दादा, पनवेल महानगरपालिकेत महायुतीची सत्ता आले, आपलाही जबरदस्त विजय झालाय, काय सांगाल आपण?
अतिशय उत्साह, एकदम आनंद वातावरणामध्ये हा विजय साजरा केला आहे. आपल्याला सांगू इच्छितो का माझ्या प्रभागातील नाही तर कळंबोलीतील सर्वच नागरिक माझ्या विजयाची वाट बघत आहे. माझ्या नात्या गोत्यापेक्षा माझ्या प्रभागातील जे सोसायटीतील लोक असतील, नागरिक असतील, गावातील नागरिक असतील, सर्वच म्हणजे सोसायटीतले अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, मतदारांपेक्षा बाकीचे लोक जास्त आनंदित होते, कारण त्यांना कधीच माझे निवड म्हणजे सीट ही निवडून येते याची उत्सुकता वाढ म्हणजे लोक थांबले होते अशी वेटिंगवर. ज्यावेळेस मी बाहेर आलो, मी बाहेर आल्यानंतर ज्यावेळेस नमस्कार केला आणि त्यानंतर मी जो जोश बघितला, मला असं वाटत होतं की नक्की हा माझा विजय साजरा करतात का नक्की कोणाचा विजय साजरा करतात, मला स्वतःलाच भारावून गेलं होतं. एवढी लोक जोशाने एकदम उल्हासाने नाचत होते. त्यामुळे खरा तर हा विजय जो आहे ना, हा लोकांचा आहे, नागरिकांचा आणि मतदारांचा आहे.
कळंबोलीमध्ये 16च्या 16 उमेदवार आपले निवडून आले, काय सांगाल?
याच्यावर आता शेवटी पाहिलं तर विकास हा विकास आहेच. विकासाच्या बाबतीतला सातत्याने मी आघाडीत असताना ज्यावेळेस काम करत होतो, आंदोलन उपोषण सगळं करत असताना विकास कसा पद्धतीने जास्तीत जास्त प्रमाणात माझ्या प्रभागात कसा खेचून आणला पाहिजे, कसा काम झाला पाहिजे, ह्या प्रभागाचा मी प्रामाणिकपणे काम करतो आणि तोच विकास पाहून मी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. आज पक्षप्रवेश करताना जे जे आश्वासनं भारतीय जनता पार्टीने दिली होती, नगरसेवकमधून मला पुढील वाटचालीसाठी आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, प्रीतमदादा म्हात्रे, मोठे रामशेठ ठाकूर साहेब यांनी जी आश्वासन दिली ती 6 महिन्यातच त्यांनी कामाची मंजुरी दिली. त्याच्यामुळे विकास आणि विकास या विकासाच्या मॉडेलवरच कळंबोलीतल्या 16च्या 16 सीट निवडून आल्यात. या
शेवटचं, जनतेचे आभार मानतो.
मी खरं तर मतदारांच्या आणि माझ्या कळंबोलीतील सर्व जनतेचे मनापासून मला साथ दिलेली आहे. पुढील 5 वर्ष नव्हे तर प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी आणि येणारा दिवस म्हणजे आपल्याला एक सांगू देतो का, आपण जर मला कधी आता मी तर दिवस रात्र काम करत असतो, परंतु काम करत असताना असा भेदभाव कधीच मी पाळला नाही आणि ज्या पद्धतीने काम करत आलो आज त्याचा चित्त झालेलं मला दिसून आलं. जो मी काम केलं त्यामुळे मी नागरिकांचं अगदी मनापासून आपण माझी साथ सोडली नाही, मला भरघोस मताने विजय दिला, त्यामुळे मी नागरिकांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.